नमस्कार मामा.
नमस्कार सर.
मी जैव ॲग्री सायन्सेस कंपनीमधून आलेलो आहे, प्रवीण दहिफळे.
हो सर.
मामाच्या या हरभऱ्याच्या पिकामध्ये किती दिवस झाले मामा?
आता 7 दिवस झाले साहेब.
7 दिवसापूर्वी आपण विटा गोल्ड या जैव कंपनीच्या टॉनिक कम ह्युमिक ॲसिडची फवारणी केली होती. तर अगदी लहान लहान पीक होतं हे. तर मामा, फवारल्याच्या नंतर तुम्हाला काय परिणाम दिसला?
फवारल्यानंतर त्याला फाटे भरपूर फुटले, एका एकाला 8-8, 9-9 फाटे फुटले आणि पुन्हा झाडाची उंची वाढली. पुन्हा रोगफेग वगैरे कोणता हाट्या आला नाही वरी.
ओके.
रहाटा आणि विटा गोल्ड हे दोन्ही मिसळून मारले जाते.
ओके ओके ठीक आहे, ठीक आहे. तर मामाचं म्हणणं आहे की मामाने राहत आणि विटा गोल्ड, जैव कंपनीच्या राहत या बुरशीनाशक आणि विटा गोल्डची फवारणी केलेली आहे. तर एका एका झाडाला 7-7, 8-8 फाटे फुटलेत आणि भरपूर उंचीही झाडाची वाढलेली आहे. तर एकंदरीत जैव कंपनीचे हे दोन प्रोडक्ट वापरून मामा तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान, 100% समाधान आहे आता.
ठीक आहे. शेतकऱ्याला सर तुम्ही काय सल्ला द्याल?
शेतकऱ्याला सल्ला बाबा हे विटा गोल्ड आणि राहता हे दोन्ही औषधं वापरा. याच्या वापरामध्ये फूल आणि फाट्याची संख्या जास्त त्याला वाढली हे सांगणार. आणि माझ्या इथे शेतकरी 7-8 जण गावातले आमचे मित्र येऊन पाहून गेले आणि आता आल्यामुळं हे आता भाऊ पारफाड यांनी सुद्धा मारतो म्हणून तुम्हाला सांगितली, हे सुद्धा उद्या परवाशी मारणार आहे.
हां, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे मामा, धन्यवाद.